हो, Muniyapaithani, डोला सिल्क आहे. कलर डिझाईन भेटतील भरपूर सेमी पैठणीमध्ये. ते गडवाल हा पॅटर्न पूर्ण ह्याच्यावर स्टोन आहे, Paithani.
याची बुट्टीची डिझाईन वेगळी. संक्रांत स्पेशल. नमस्कार, आज आपण आलो आहोत Fursungi येथील महादेव साडीज या Wholesale साडी डेपोमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील सेमी पैठणी आणि काठपदरांच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. व्हिडिओमध्ये जे रेट सांगितले आहेत ते Wholesale रेट आहेत.
नमस्कार, महादेव साडीमध्ये आपले खूप सारे स्वागत आहे. आणि हे बघा, गडवालमध्ये भरपूर सारी व्हरायटी आहे. गडवाल हा पॅटर्न गडवालमध्ये आहे. खूप सारी व्हरायटी आहे. आता मकर संक्रांतीसाठी स्पेशल हे पहा, यात खूप सारे कलर आहेत. आणि ह्याची बाहेर प्राइस आहे मार्केटमध्ये 2230 आणि आपल्याकडे Wholesale मध्ये 940 ला भेटेल.
940ला फक्त.
हो, 940. हा पहा, काठपदरमध्ये नवीन पॅटर्न आहे, Organza मध्ये पॅटर्न आहे. प्रत्येकामध्ये कलर आणि डिझाईन भेटतील तुम्हाला. 730 रुपये मार्केट प्राइस आहे आणि आपल्याकडे 470 ला फक्त आणि फक्त 470 ला भेटेल.
470 रुपये. हो.
दिसायला छान आहे आणि रंग वगैरे बघा, यात पण खूप कलर भेटतील.
याचं
920 रुपये मार्केट प्राइस आहे आणि आपल्याकडे फक्त आणि फक्त 540 ला भेटेल.
540ला.
हो,
ही साडी ओपन करता येईल का एक ही?
हे पहा ना, हे पहा, हा पदर आहे आणि पूर्ण सिक्वेन्स मध्ये कॉटन आहे.
हां, आणि ब्लाऊज कसं आहे याचं?
याचा ब्लाऊज पहा,
डिझाईनचं.
हा डिझायनर ब्लाऊज थोडासा, हे बघ,
याच्यामध्ये अजून डिझाईन्स आणि कलर्स भरपूर असतील.
भरपूर कलर आहेत त्याच्यामध्ये, कलर भेटतील आपल्याला. हे पहा, हा पहा कलर खूप सुंदर आहे त्यात. हा पहा Organza मध्ये पूर्ण जाल डिझाईन येणार ह्याला.
Organza
यामध्ये पण खूप कलर सारे बघा येते. 690 प्राइस आहे बाहेर, आपल्याकडे 380 ला Wholesale रेट भेटेल.
380 मध्ये मिळणार.
हो, 380 मध्ये भेटेल. हे पहा, हा काठपदर मध्ये खूप कमी रेट मध्ये, ब्रॉकेट मध्ये किंवा देणे घेण्यासाठी खूप सुंदर पॅटर्न आहेत. लाईट कलर आहेत, डार्क कलर आहेत.
ह्याची बाहेर प्राइस आहे 730 आणि आपल्याकडे फक्त आणि फक्त 480 ला भेटेल.
480 रुपये.
हो, हे पहा, देण्या घेण्यासाठी खूप छान आहे त्या साड्या. रंग कलर यात भेटतील खूप छान.
कलर आणि डिझाईन पण असतील वेगवेगळे, दोन्ही पण आहेत.
कलर डिझाईन खूप भरपूर आहे Organza मध्ये. आता लेटेस्ट हे चालले जास्ती. 450 रुपये Wholesale प्राइस आहे. मार्केटची प्राइस आहे 780 रुपये.
आणि इथली प्राइस किती ह्याची?
480 प्राइस आहे.
480.
हो हो, 480.
ह्याची पण 480.
हा पहा टिश्यू मध्ये, यात पण कलर खूप भेटतील.
कलर आणि डिझाईन भरपूर असतील ह्याची.
कलर आणि डिझाईन भरपूर भेटतील.
याची काय रेंज आहे?
1230 रुपये रेट आहे आणि ह्याची Wholesale प्राइस एकदम 710 ला भेटेल.
हां, 710ला,
हो, 710. हे बघा, थोडस भारी अजून त्यापेक्षा छान आहे. 830 ला बसेल हा.
830ला.
हो, 1250 ह्याची मार्केट प्राइस आहे. आपल्याकडे Wholesale मध्ये 830 ला.
याचा ब्लाऊज कसा असणार?
ब्लाऊज हा बघा ना, असा ब्लाऊज आहे.
सुंदर साडी आहे.
हो हो, बुटी.
बुट्टीचा ब्लाऊज आहे का?
हा पहा, Nathpaithani.
Nath Paithani
हो, नथ पैठणीमध्ये त्यात खूप कलर डिझाईन भेटतील भरपूर, पण स्पेशल संक्रांतीसाठी Nathpaithani. आणि ह्याची मार्केट प्राइस आहे 2460 आणि आपल्याकडे Wholesale फक्त 1110 ला भेटेल.
1110ला.
1110. हे पहा, पल्लू पण छान आहे याचा, रिच पल्लू आहे.
याचा पल्लू पण वेगळा आहे. ब्लाऊज कसा आहे याचा?
हा पहा ब्लाऊज ह्याचा.
ब्रोकेटचा
हो, ब्रॉकेट ब्लाऊज आहे. आपण डिस्काउंट मध्ये काढलेले आहेत. हे बघा, बाहेर प्राइस आहे 1699, आपल्याकडे फक्त Wholesale प्राइस 750 ला भेटेल.
750 रुपयाला.
हो, 750. हा ब्लाऊज येतो.
बुट्टीचा.
यामध्ये खूप सारी व्हरायटी भेटेल. हे पहा, डिझाईन वेगवेगळी भेटते.
प्रत्येक डिझाईन वेगळी असणार.
हे पहा, ऑफर मध्ये आहे आपल्याकडे. स्पेशल मकर संक्रांतीसाठी आलेले आहेत.
Semi Paithani.
Semi Paithani. त्याचा पल्लू पहा, कलर डिझाईन भेटतील भरपूर. हे पहा, पूर्ण रिच पल्लू आहे. आणि ह्याची प्राइस मार्केट प्राइस आहे 2940, आपल्याकडे फक्त Wholesale 1100 मध्ये भेटेल. हो.
1100 रुपयाला.
हे पहा पदर आणि हा ब्लाऊज.
ब्लाऊज आहे.
हो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. हे पहा, मुनिया Paithani आहे.
Muniyapaithani.
हो, मुनिया Paithani आहे. यात भरपूर कलर डिझाईन भेटतील. हे पहा, स्पेशल संक्रांतीसाठी खूप रिच आहे. हे पहा,
याची काय प्राइस आहे?
याची प्राइस बघा 1230 ला बसेल. 30 2270 ची मार्केट प्राइस, Wholesale प्राइस आपल्याकडे फक्त 1230 ला भेटेल.
1230ला. 1230ला.
हो. हे पहा, Chandrakor पण आहे आपलं मुनियामध्येच आहे. हा 960 ला भेटेल हा सगळं. 1960 बाहेर आहे प्राइस आहे, आपल्याकडे फक्त 960 ला भेटेल.
हां, 960.
हे पहा.
याची बुट्टीची डिझाईन वेगळी आहे थोडी.
हो, मुनिया पॅटर्न मध्ये भरपूर प्रकार आहे. काठपदर मध्ये स्पेशली सेमी पैठणीमध्ये पूर्ण रिच पल्लू आहे, गोंडा पदर आहे, पदरावर मोर आहे, हे पूर्ण मोर आहे.
ही सेम रेंजमध्ये का?
हा जवळपास सेम रेंज आहे. हे पहा, 3600 ची आहे, आपल्याकडे Wholesale प्राइस फक्त 1540 ला बसेल.
1540ला.
हो, पूर्ण ह्याच्यावर स्टोन आहे. हे पहा,
सोरस्की का?
सिरोस्की 6 ते 7 कलर भेटतील यात.
हां, याची काय प्राइस आहे?
याची प्राइस आहे 2599 ची आहे, फक्त आणि फक्त 1110 ला बसेल.
1110ला.
हो. डोला सिल्के, डोला सिल्के 7 कलर भेटतील.
डोला सिल्क.
पॅटर्न पहा, ह्याची प्राइस आहे 2760, आपल्याकडे Wholesale प्राइस फक्त 1160 ला बसेल.
1160ला.
हो, 1160.
याच्यामध्ये डिझाईन्स पण वेगळे असतील ना?
यात डिझाईन वेगळे आहेत, कलर भरपूर आहेत, 7 कलर भेटतील.
हां,
हा पहा पॅटर्न पहा, खूप रिच कलर आहेत, भरपूर कलर भेटतील यात. Paithani
Sankrant special.
याची काय रेंज आहे?
4500 रेट आहे. मार्केट प्राइस 4500 आहे आणि आपल्याकडे Wholesale प्राइस फक्त आणि फक्त 2350 ला भेटेल.
2350ला.
2350. त्याच्यामध्ये कमी पासून व्हरायटी बघायला भेटेल.
कमीपासून पण आहे.
कमी पासून आहेत. डिझाईन कलर आहेत भेटतील. हे मार्केट प्राइस आहे 1450, आपल्याकडे Wholesale प्राइस फक्त 660 ला भेटेल.
660ला.
हो, हे पहा, यात कलर डिझाईन भरपूर भेटतील. हे पहा, कॉटन मध्ये पण अशी व्हरायटी भरपूर बघायला भेटेल.
ही कॉटनमध्ये का?
हो, कॉटन मध्ये हा पण नवीन पॅटर्न आलेला आहे.
याची काय प्राइस आहे?
याची प्राइस मार्केट प्राइस आहे 1230, आपल्याकडे फक्त आणि फक्त 530 ला बसेल.
530ला.
हो, हे पहा, कलर डिझाईन भरपूर भेटतील यात.
याच्यामध्ये कलर आणि डिझाईन मिळेल.
हे पहा.
आणि ह्याची काय प्राइस आहे?
याची प्राइस आहे मार्केट प्राइस 990 ला बसेल आणि आपल्याकडे फक्त 430 ला बसते.
430ला.
हो.